तापी नदीत आढळला विवरा येथील तरुणाचा मृतदेह. न्यायाच्या मागणीसाठी शवविच्छेदन केलेले प्रेत निंभोरा पोलीस ठाण्यात. जळगाव जिल्ह्यातील रावेत तालुक्यातील निंभोरा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील विवरा खुर्द येथील एका तरुणाचा भुसावळ येथील तापी नदी पुलाजवळ मृतदेह आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. या मृत्यूमागे संशयास्पद कारणे असल्याचा आरोप करत मृत तरुणाच्या नातेवाईकांनी थेट शवविच्छेदन केलेले प्रेत निंभोरा पोलीस ठाण्यात आणत संबंधित नातेवाईकांवर गुन्हे दाखल करण्याची जोरदार मागणी केली. विवरा खुर्द येथील हितेश सुनील पाटील, वयवर्ष 20, हा जळगाव येथील त्रिमूर्ती महाविद्यालयात इंजिनिअरिंग डिप्लोमाचे शिक्षण घेत होता. शनिवारी संध्याकाळपासून त्याचा संपर्क न झाल्याने नातेवाईकांनी भुसावळ शहर पोलीस ठाण्यात मिसिंगची नोंद केली होती. रविवारी दिनांक 14 डिसेंबर रोजी सकाळी भुसावळ तापी नदी पुलाजवळ हितेशची मोटारसायकल आढळून आली. त्यानंतर शोध मोहीम राबवण्यात आली. अखेर दिनांक 17 डिसेंबर रोजी त्याचा मृतदेह तापी नदीत आढळून आला. या प्रकरणी भुसावळ शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून शवविच्छेदन करण्यात आले. मात्र हितेशच्या मृत्यूबाबत नातेवाईकांनी गंभीर आरोप केले. विवरा येथील एका अल्पवयीन मुलीच्या नातेवाईकांनी हितेशला धमकावले होते किंवा त्यांनीच त्याचा घातपात केला असावा असा संशय व्यक्त करत संबंधितांवर तात्काळ गुन्हे दाखल करण्याची मागणी त्यांनी केली आहे. त्यासाठी भुसावळ येथून शवविच्छेदन केलेले प्रेत थेट निंभोरा पोलीस ठाण्याच्या आवारात आणण्यात आले. यावेळी विवरा परिसरातील मोठ्या संख्येने नागरिकांनी पोलीस ठाण्यात गर्दी केली होती. मृत तरुणाचे वडील यांनी संशयास्पद सविस्तर जबाब नोंदवला. पोलीस प्रशासनाने स्पष्ट केले की भुसावळ शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद झालेली असून निंभोरा पोलीस ठाण्यात घेतलेला जबाब पुढील कार्यवाहीसाठी भुसावळ शहर पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात येणार आहे. या प्रकरणाचा सखोल तपास करून पुढील चौकशी करण्यात येईल असे सहाय्यक पोलीस निरीक्षक हरिदास बोचरे यांनी सांगितले. या घटनेदरम्यान कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी निंभोरा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हरिदास बोचरे, सावदा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश पाटील यांच्यासह मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. दरम्यान या प्रकरणातून नेमके काय निष्पन्न होते याकडे संपूर्ण जळगाव जिल्ह्याचं लक्ष लागलंय. S9TV news Jalgaon जिल्हा प्रतिनिधी विलास सावकारे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.